नमस्कार, मी आपली host Oldie Goldie from simple cooking. आज आता मी तुम्हाला नेहमीचा रेग्युलर पदार्थ दाखवणार आहे, एक नवीन काही मी असं दाखवणार नाही आहे. मी आज तुम्हाला बेसनाचा ढोकळा दाखवते. ढोकळ्याचे खूप प्रकार आहेत. डाळ तांदूळाचा ढोकळा, मसूर डाळीचाही ढोकळा मी करते, मुगाची डाळ भिजवून ती वाटून त्याचा पण ढोकळा मी दाखवला आहे, त्याची रेसिपी आहे माझ्या लिंकवरती. तर आज आता मी तुम्हाला जो ढोकळा दाखवते तो बेसनाचा नेहमीचा ढोकळा आहे, पण तो ढोकळा आपल्याला हाताने फेटायचा नाही, आपण मिक्सरमधनं करून बघूया आज तो ढोकळा. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊन साहित्य बघूया. ढोकळा करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी रवा, त्याच्यानंतर बेसन, हिंग, हळद आणि हे मी लिमसट घेतलं आहे, सिट्रिक ॲसिड. म्हणजे बघा, हे बेसन आहे, हे सिट्रिक ॲसिड आहे, ही हळद आहे, हा रवा घेतला आहे, ही साखर आहे, हे मीठ आहे, हिंग, मोहरी, मिरची, तीळ आणि हा कोथिंबीर चिरलेली आणि हा फक्त ओला नारळ फक्त सजवायसाठी मी घेतला आहे. आता मी हे साहित्य तुम्हाला सगळं दाखवलं आहे, तर मी आता हे कसं करणार आहे तर बघूया आपण. आता हे मिक्सरचं पॉट मी इथे घेतलं आहे. काय होतं आहे, आम्ही मापानी दाखवतो, पण मग तुम्हाला तो प्रॉब्लेम जातो की ह्यांनी मापानी दाखवलं आहे तर आपण कसं करायचं. आता बघा, मी ह्या कपानी 1 कप बेसन आणि 1 कप रवा घेतला आहे. आता या कपाच्या बरोबरीची तुमची एखादी वाटी असेलच, ती वाटी घ्यायची, त्या वाटीने आपण करायचं, किंवा याच्यापेक्षा थोडी मोठी घेतली तर समजायचं की बेसन आणि रवा जास्त आहे. आता हा रवा बेसन मी एकत्रच करून घेतलेला आहे आणि हा रवा बेसन याच्यामध्ये टाकायच्या आधी आपण एक गोष्ट करणार आहोत. आपल्याला पाण्याचा अंदाज पाहिजे. तर आता काय आहे, साधारणपणे मी काय करते की याने आपण 1 कप रवा 1 कप बेसन घेतलं, याचा अर्थ 2 कप झालं. मग 2 कपाला आपण 1 कप पाणी घालणार आहोत. हे 1 कप पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि अगदी थोडं पाणी म्हणजे 1.25 कप पाणी आता आपण नंतर बघूया, एवढं पाणी मी काढून ठेवलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, त्या कपाच्या हिशोबाने गोडीला साखर लागते, तर माझा हा चमचा बघा तुम्ही, म्हणजे माझ्या वाटीच्या हिशोबाने, माझ्या त्या मेझरमेंटच्या हिशोबाने हा चमचा बरोबर आहे. तर याने 1 2 3 चमचे मी साखर टाकली आहे आणि 3 आणि 1 4 म्हणजे एका कपाला 2-2 चमचे साखर मी घेतलेली आहे. इथे ही साखर घेतली. त्यानंतर ढोकळ्याच्या हिशोबाने आपल्याला मीठ घ्यायचं आहे. मी मीठ अंदाजाने घेतलं आहे. हे 1 चमचा मीठ आणि थोडंसं वर मी टाकलं आहे, ढोकळा खारट नको व्हायला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हे जे मटेरियल आहे या मटेरियलमध्ये आता आपण काय करणार आहोत, माझ्या ढोकळ्याच्या हिशोबाने मला हा मी जो चमचा घेतलेला आहे याला टीस्पून म्हणतात. तर मग 1, 2 आणि मग 3. ढोकळा खूप एकदम हे व्हायला नको आहे, कोरडा व्हायला नको, म्हणून मी एवढं हे घेतलं आहे. म्हणजे आता आपण याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, साखर टाकली आहे, तेल टाकलं आहे, पाणी टाकलं. आता आपला राहिला लिमसटचा अंदाज. आता हे लिमसट बघा मी एवढं घेते. आता हे किती असेल आपण समजूया की हे जास्तीत जास्त 2 ते 3 ग्रॅम असेल. म्हणजे आता तुम्ही चुटकीने मोजायचं ते. तर आता हे समजा 4 ते 5 चुटकी एवढं लिमसट मी याच्यामध्ये टाकणार आहे. ढोकळा आपल्याला खूप आंबट करायचा नाही. हे टाकलं आणि अजून एका कपाला तेवढं मी लिमसट टाकलेलं आहे आणि हे थोडंसं मी वर घालते, कारण हे खूप आंबट असतं म्हणून हे अगदी एवढंसं वर घातलं, म्हणजे एक चुटकी अजून वर घातलं. आता मी हा जो मिक्सर आहे याला मी फिरवणार आहे, कारण हाताने हे एकत्र करण्यापेक्षा याला मी मिक्सरवर फिरवून आणते आणि मग तुम्हाला दाखवते ते पाणी कसं झालं. हे पाणी तेल, साखर, मीठ हे घेऊन असं झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये मी बेसन चाळलेलं नाही, हे बेसन मी याच्यात टाकणार आहे. बेसन आणि रवा, 1 चमचा रवा, 1 चमचा बेसन मी घेतलं होतं, हे मी टाकलं आहे. आता हे बॅटर फिरवून आणायचं आहे, पण मी हा जो एक कप मी मगाशी पाण्याचा काढून ठेवला होता, मी आता हे कपभर पाणी मी तिकडे नेणार आहे. आणि आता हे पाणी मी जेव्हा वापरीन, समजा मला वाटलं की याच्यात पाणी कमी आहे, तर या कपाने मी जे पाणी वापरेल उरलेलं पाणी मी तुम्हाला दाखवेल आणि तुम्हाला सांगेन की माझ्या या कपाने मी किती पाणी घेतलं आहे ते. हे आता याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिंग. हिंग टाकलाय आणि हळद आपण थोडी टाकणार आहोत, तरी पण मला भीती वाटते की ढोकळा आपला लाल नको व्हायला. आणि याच्यामध्ये थोडंसं मी आलं टाकणार आहे किसलेलं, कारण ढोकळ्यामध्ये ढोकळ्यामध्ये किसलेलं आलं खूप छान लागतं. तर हे आलं मी आता याच्यामध्ये थोडंसं टाकलं आहे बस. आणि हे आलं मी इथे ठेवते. मगाशी मी आलं काढायचं विसरले. आता हे मी फिरवून आणते, पण हे आपल्याला कसं फिरवायचं आहे तर पल्स मोडवर फिरवायचं आणि नंतर खूप जास्तही याला फिरवायचं नाही आहे. आपण जेव्हा हाताने ते ढोकळ्याचं मिश्रण फेटतो तर ते 7 ते 8 मिनिट आपल्याला फेटावं लागतं, पण आपण याच्यामध्ये हे 2-3 मिनिटात करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला हे झालं की घेऊन येते. आता हे ढोकळ्याचं मिश्रण मी मिक्सरमधनं फिरवलं तर याच्यामध्ये आता कसं थोडे थोडे बुडबुडे दिसायला लागलेले आहेत या मिश्रणामध्ये, आणि मी एकही थेंब पाणी वापरलं नाही. तुम्हाला हे बुडबुडे समोर दिसत असतील या भागामध्ये, एकही थेंब पाणी वापरलं नाही. आता मी हे मिश्रण या मिक्सरच्या पॉटमध्ये एक 15 मिनटं ठेवणार आहे झाकून, कारण आपण त्याच्यात रवा घातला होता. मग रवा फुलला आणि हे मिश्रण घट्ट झालं तर मग असं नको व्हायला की आपला ढोकळा अगदी असा ताठरवून जाईल, त्याला फुलायला जागाच मिळणार नाही, त्यात पाणीच नव्हतं म्हणून तो फुलला नाही किंवा तो दडसला, तर हे व्हायला नको आहे. म्हणून मी आता हे तुम्हाला असंही दिसत असेल उजेडात त्याला छान असे बुडबुडे आलेले आहेत. मी आता हे झाकून ठेवते आणि एक 15 मिनिटानंतर आपण हे मिश्रण मग आपल्या या पॉटमध्ये काढूया. याला मी आधीच ग्रीस करून ठेवलेलं आहे. माझा हा टोप आहे, आज मी तुम्हाला टोपातच ते दाखवणार आहे. तो चौकोनी डब्बा आहे ते काहीही करणार नाही आहे, ते आहे माझ्याकडे, पण आज मी तुम्हाला यात दाखवणार आहे. तर मग आपण एक 10 मिनिटानंतर परत येऊया. तोपर्यंत हे मिश्रण, कारण इतकं छान फेटल्या गेलं आहे की त्याला खूप काही वेळ जास्त ठेवायची गरज नाही आहे. बघूया मग 10 मिनिटानंतर. 10 मिनिटानंतर आपलं बॅटर बघा थिक झालेलं आहे. आता हे बॅटर जे आहे हे आपण या भांड्यात काढून घेऊया थोडंसं, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की यात रवा आहे त्यामुळे हे मिश्रण घट्ट होईल आणि त्याप्रमाणे हे झालं. आता या मिक्सरमध्ये जेवढं पण हे बॅटर आहे हे आपण काढून, मी ज्यावेळेस यामध्ये सगळं मीठ, हळद, हिंग घालून हे बॅटर जेव्हा मी फेटलं मिक्सरमधनं, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की मी पाणी घेऊन जाईल. त्याप्रमाणे मी एक ग्लास, एक कप पाणी घेऊन गेले होते, पण त्यातला एकही थेंब मी वापरला नाही. पण आता हे मिश्रण आपल्याला घट्ट दिसतं आहे, त्यामुळे आपण अक्षरशः यातलं 2 चमचे पाणी यामध्ये घालणार आहोत या मिश्रणात, आणि आपण हे मिश्रण सगळं स्वच्छ या मिक्सरचं धुवून घेणार आहोत. हे सगळं मी पुसलं, कारण आता हे छान फुललं आहे, व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता हे एवढं पाणी याच्यामध्ये जमा झालं आहे. मी थोडं पाणी या मिश्रणात टाकते, जास्त टाकत नाही, कारण मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही, नाहीतर आपला ढोकळा बसून जाईल. आता बघा, हे जे आहे हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, म्हणून मी ते सगळं पाणी यात टाकलं नाही. आता मी काय करणार आहे, या मिश्रणामध्ये आपण एक इनोचं पाकीट घालून घेऊ. त्यासाठी मी या कढईखाली गॅस लावला होता आणि हे पाणी गरम करायला ठेवलं होतं. कढईवर पाणी उकळल्याशिवाय आपल्याला हे पॉट ठेवायचं नाही. आणि पाणी बघा तुम्ही आता उकळलेलं आहे कढईमधलं. त्यामुळे आता काय करते मी, या भांड्यामध्ये मी हे इनोचं जे पाकीट आहे हे कापून घेत आहे. हे कापलं, हा 5 ग्रॅम इनो आहे, एवढा आपल्याला लागणार नाही. मी थोडा इनो यातला घालत आहे कारण माझं बॅटर कमी आहे. या इनोवर मी थोडंसं पाणी घालून याला फुलवलं आणि हा इनो मी चांगला यामध्ये फेटून घेतला. तुमच्यासमोरच मी हे करत आहे. हे बॅटर आपलं आता छान पांढरं झालं आहे. आता आपण हे भांडं याच्यावर ठेवूया आणि यामध्ये हा रिबीन कन्सिस्टन्सीचा आपला ढोकळाचा बॅटर टाकतो आहे. आता याच्यावरती मी ताटली ठेवते. गॅस कमी करून ही ताटली ठेवते. ढोकळा फुलायला सुरुवात झाली आहे. आणि आता याच्यावरती हे ठेवून देते. बघा, म्हणजे पाणी मी ते मिक्सरमधलं पाणीसुद्धा मी पूर्ण वापरलं नाही, याच्यामध्ये अजून बाकीचं पाणी आहे, हे मी काढून ठेवते. एवढं पाणी माझं राहिलं. अक्षरशः मी 1 चमचाच पाणी फक्त त्या म्हणजे घातलं होतं. आता आपण बघूया, आपल्याला हा ढोकळा एक 10 मिनिट तरी आपल्याला ढोकळ्याला हलवायचं नाही.
त्यामुळे आपण आता वाट बघूया. ढोकळा शिजला की मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मग थंड झाला की तो कापून आपण त्याच्यावरती फोडणी घालून घेऊ. आता ढोकळा होईस्तोवर आपल्याला वाट बघायची आहे. हा मिक्सरमधला आपला ढोकळा बघा किती फुगला आहे. खूप छान असा हा ढोकळा फुललेला आहे. तर मला नाही वाटत त्याच्यात काही टोचून आपल्याला हे करायचं आहे. बघा, आता हा ढोकळा मी थंड होऊ देते आणि तोपर्यंत आपण काय करूया, मी ढोकळ्याची जी फोडणी करून घेते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, या पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे. माझं मटेरियल कमी असल्यामुळे मी मोठं पॅन यूज करत नाही आहे. तर आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. हिंग, मोहरी, कढीपत्त्याची पानं हे मी टाकणार आहे. आणि हा ढोकळा असाच याच्यावरती थंड होऊ द्यायचा, हा बाहेर काढायचा नाही. त्याला खालून ती हीट मिळत राहील. हा ढोकळा बघा साईड साईडनी मोकळा झालेला आहे. पहा, दिसला? या साईडनी त्याच्या साईड्स आपोआप सुटलेल्या आहेत. ढोकळा मी चांगला 20 मिनटं वाफवायला ठेवला होता. आता हे तेल गरम झालं की मग मी तुम्हाला त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि मग मिरच्या टाकून देणार आहे. आणि नंतर आपण ढोकळा कापला की आपण त्याच्यावर कोथिंबीर आणि हा ओला नारळ घालून आपला ढोकळा सजवणार आहोत. आज आपला मिक्सरमधला ढोकळा बघा तुम्ही किती व्यवस्थित झाला आहे. आपलं हे मटेरियल होतं 30 ग्रॅम, 80 ग्रॅमचा हा कप आहे, म्हणजे 160 ग्रॅमचा मी फक्त ढोकळा केलेला आहे. 8 दुने 16. हा एवढासा ढोकळा फक्त तुम्हाला दाखवायसाठी केला, त्याच्यामुळे मी मोठं पॉट वापरलेलं नाही. आता हे तेल इथे तापलेलं आहे, चांगलं आणखीन तापवून घेते आणि मग ती मोहरी मी तुमच्यासमोर घेऊन येते. या ढोकळ्यावर मी जी तेलाची फोडणी करणार आहे ती डायरेक्ट टाकणार आहे आणि नंतर थोडंसं पाणी स्प्रिंकल करणार आहे, कारण ढोकळा इतका फुलला आहे व्यवस्थित की आपण जर खूप पाणी टाकलं तर तो गिजगिजा होऊन जाईल. म्हणून आता या फोडणीत मी पाणी टाकणार नाही आहे. हे बघा, ही मोहरी, तेल चांगलंच कडाडलेलं आहे या तेलात.
आणि मी ढोकळ्यात हळद टाकली होती तुमच्यासमोर. आपला ढोकळा लाल कुठेही झालेला नाही. आपला अंदाज खूप छान झालेला आहे. आता हा ढोकळा कापून फक्त प्लेटमध्ये सजवते आणि मग तुम्हाला दाखवते. थोडंसं या ढोकळ्याला थंड होऊ देणं जरुरी आहे. थंड झालेला आहे तो. आता हा थंड झालेला ढोकळा कापून मी तुम्हाला दाखवते. आपला ढोकळा वरून असा झाला आहे आणि उलटा केल्यानंतर याला पहा किती जाळी पडलेली आहे. सगळ्या बाजूने मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळ्या बाजूनी हा जाळी पडलेला ढोकळा आता आपण छानपैकी सजवून घेऊया. या ढोकळ्यावर आता मी फोडणी घालते. या ढोकळ्याला आपल्याला पाणी घालायची जरूर नाही, हा कोरडा होणार नाही, खूप छान राहील. आपला अंदाज अगदी व्यवस्थित झाला होता पाण्याचा. 1 चमचा पाणी वर टाकल्याबरोबर हा ढोकळा छानपैकी अगदी मस्तपैकी मौसूद तर झालाच आहे, पण तो आतूनही मौसूद झाला आहे. हां, आता फ्रीजमध्ये तुम्ही रात्रभर ठेवला तर तो कोरडा होईल, पण आता हा ताजा ढोकळा खाण्यालायक आहे. ही फोडणी मी याच्यावर घालून घेतली आहे. आता आपण फक्त थोडीशी कोथिंबीर आणि हा थोडा ओला नारळ. तर आपला मिक्सरमधला ढोकळा व्यवस्थित तयार झाला आहे.
बघा किती सुंदर हा मिक्सरमधला ढोकळा दिसतोय, पूर्ण फुललेला आहे. त्याची जाळी तुम्ही अगदी जवळून पाहू शकता. छान मी त्याला सजवलं आहे आणि त्याची चव, त्याच्यामधले ते पोर्स तुम्हाला अगदी स्पष्ट दिसत आहेत. म्हणजे आपल्या ढोकळ्याला जास्त वेळ लागला नाही, अक्षरशः हा ढोकळा 20 मिनिटांमध्ये तयार झाला. 20 मिनिटात शिजला म्हणजे अर्ध्या तासात. आपल्याला पहिले 5 मिनिट आपल्याला त्याला मिक्स करायला लागले, नंतरचे 5 मिनिट थंड करायला लागले. 20 मिनिटात आपला ढोकळा असा फुललेला सजून तयार झालेला आहे. धन्यवाद. तुम्हाला मिक्सरमधला बेसनचा ढोकळा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर दीजिए. कारण काय आहे, आपल्याला घाई असते, आपण हाताने करतो, तो ढोकळा बसला की आपला मूड जातो. मग एवढी मेहनत करण्यापेक्षा फक्त तो शिजेस्तोवर वाट पाहिली, थंड होईस्तोवर वाट पाहिली, हा असा ढोकळा तर कोणीही खाईल, बरोबर आहे. म्हणून मी आज तुम्हाला मिक्सरमधला ढोकळा दाखवला आणि मी मसूर डाळीचा ढोकळा पण असाच करते, तो पण माझा छान होतो. धन्यवाद.